शेतकरी बंधूंना नमस्कार. भोसले ट्रॅक्टर्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चर्चा ज्ञानाची झाली पाहिजे आणि आपल्याला मिळालेलं ज्ञान आपल्या इतर शेतकरी बांधवांना यूट्यूब, Facebook व व्हॉट्सअपवर पाठवलं पाहिजे. ज्ञान दिल्यानं वाढतं, ठेवल्यानं कमी होतं. भोसले ट्रॅक्टरच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा आहे सिनरी वर्षा कंपनीचा 11 HP कॅटेगरीमधला power weeder, high speed scenery वर्षाचा हाय स्पीड power weeder, ज्यामध्ये 55 HP ट्रॅक्टरप्रमाणे टर्बो एअर क्लिअर दिलेला आहे. यामध्ये फॅन आहे जो थंड हवा इंजिनला देतो, ज्यामुळं इंजिनचं आयुष्य वाढतं, इंजिन लोडवर येत नाही, गरम जास्त होत नाही. आपल्याला लाईट दिलेला आहे LED, 1500 रुपयापर्यंतचा लाईट आहे. आणि कृषी विभागाच्या सबसिडीसाठी जी प्लेट लागते अत्यावश्यक आहे, ती प्लेट पण कंपनीकडून लावून येते. 6 इंच रुंदीचे सॉलिड 2 in 1 tyre यासोबत दिलेले आहेत. सिनरी वर्षा कंपनीचंच इंजिन आहे, हायस्पीड मशीन आहे. बॅक रोटरी दोन भागामध्ये विभागलेली आहे. हा पहिला पार्ट झाला इथपर्यंत आणि इथून पुढचा हा सेकंड पार्ट. याचा फायदा हे आहे, ज्यावेळी हा एखादा भाग तुटला जातो त्यावेळी पूर्ण बॉडी बदलायची गरज नाही, तुटलेला पार्ट तेवढाच बदलता येतो, पूर्ण बॉडी बदलायची गरज नाही. यामध्ये इतर पॉवर विडरप्रमाणे चेन दिलेली नाही आहे, यामध्ये शाफ्ट दिलेला आहे आणि शाफ्टची वॉरंटी 30 महिन्याची दिलेली आहे. हे 5 ब्लेडचं रोटावेटर आहे, हळदीमध्ये कामाला येतं. पाठीमागचा शाफ्ट 32 mmचा आहे. पाठीमागचा शाफ्ट 32 mm आहे, हेवी ड्युटी आहे. वारंवार शाफ्ट तुटणं अडचणी नाहीत, मेंटेनन्स निघत नाही. आजपर्यंत एकाही भारतीय कंपनीनी 32 mmचा शाफ्ट पाठीमागे दिलेला नाही आहे. माती उचलणाऱ्या 16 ब्लेडचं रोटावेटर सोबत आहे. त्याचप्रमाणे 20 ब्लेडचं रोटावेटरसुद्धा सोबत येतं. रोटावेटर करणाऱ्या 40 ब्लेडचं रोटावेटर 32 mm शाफ्टमध्ये मशीनसोबत टोटल 4 रोटावेटर आहेत. 40 ब्लेड, 20 ब्लेड, 16 ब्लेड आणि 10 ब्लेड मशीनला लावलेला. इतर अवजारं जोडणाऱ्यासाठी हुक, ड्रॉबार, फाळ, स्पॅनर आणि सिनरी वर्षा कंपनीचं टी शर्ट पण सोबत येतं. ब्लेडचं रोटावेटर चाकाच्या जागेवर लावण्यात यावं, जे फूट अंतर होऊ शकतं कापसामध्ये. इतर पिंचे रोटावेटर पाठीमागे लावतो, कारण पाठीमागचा RPM जास्त असतो, समोरचा RPM 189 आहे. इनलाईन गिअर बदलण्याचं तंत्रज्ञान दिलेलं आहे. यामुळं बाकी पॉवर विडरप्रमाणे इथे रिव्हर्स गिअर दिलेलं नाही आहे. या साईडला हात एक आहे, रिव्हर्स गिअर इथं असल्यास एवढं मोठं मशीन टर्निंगला अडचण जाऊ शकते. पण सिनरी वर्षा म्हणजे सर्वोत्कृष्ट तंत्रज्ञान, शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी कंपनीकडून तयार करून घेतलेला पॉवर ज्यामुळं या साईडला एक लिव्हर आहे, राईट साईडला टर्न करता येतं. या लिव्हरने आपण लेफ्ट साईडला टर्न करू शकतो. हा क्लच लिव्हर आहे, दाबला मशीन पुढे जाणार, सोडला मशीन जागेवर थांबते. रिव्हर्स गिअर आपण वर दिल्यामुळं इथं वेगळा द्यायची गरज नाही आणि एका हाताने 2 लिव्हर दाबायची गरज नाही. हे सर्वात महत्त्वाचं आहे, तंत्रज्ञानातला सर्वोत्कृष्ट मशीन आहे. हा पूर्ण दाबायचा असतो, हाफ क्लच चालवायची नसते, कुठलंच मशीन हाफ क्लच चालवायचं नसतं. हा क्लच पूर्ण दाबल्यानंतर मशीन पुढे जाते, सोडल्यानंतर मशीन जागेवर थांबतं.
यामुळं सुरक्षा आहे. या कंपनीची बॉडी दोन पार्टमध्ये विभागलेली आहे आणि ज्या पॉवर विडरची बॉडी अखंड असते आणि त्याचा एखादा कोपरा तुटल्यानंतर ही पूर्ण बॉडी बदलावं लागते. एका ट्रान्समिशनचा खर्च, या बॉडीचा खर्च 10,000 रुपये असू शकतो. ही बॉडी एकदा तुटली 10,000, तीनदा तुटली तर 30,000 रुपये खर्च लागू शकतो. वर्षाची बॉडी दोन पार्टमध्ये विभागली गेल्यामुळं तुम्हाला तुटलेलाच पार्ट बदलायचा आहे, पूर्ण बॉडी बदलायची गरज नाही आहे. आणि चेनचा वापर सायकलमध्ये करतात, मोटरसायकलमध्ये करतात. शेतामधल्या ताकदीच्या वाहनासाठी उपयोग करायचा आहे तर शाफ्टच पाहिजे. ट्रकसारख्या हेवी ड्युटी वाहनामध्ये वापरतात, चेन सायकलमध्ये वापरतात. या कंपनीच्या पॉवर विडरची बॉडी बॅक रोटरी तीन पार्टमध्ये विभागलेली आहे. तुटलेलाच पार्ट बदलता येतो, पूर्ण बॉडी बदलायची गरज नाही. 10,000 रुपयाच्या मेंटेनन्सचं काम 1,000 रुपयामध्ये होऊ शकतं. या बॅक रोटरीमध्ये शाफ्ट वापरलेला आहे. या शाफ्टमुळं मेंटेनन्स कमी आहे. चेन सायकलमध्ये, मोटरसायकलमध्ये वापरतात, छोट्या वाहनामध्ये सायकल मोटरसायकलमध्ये वापरतात. शाफ्ट ट्रकसारख्या हेवी ड्युटी वाहनामध्ये वापरतात, ताकदीच्या वाहनामध्ये वापरतात. आणि शेतामधल्या ताकदीचे कामं करायचे असतील तर शाफ्टच पाहिजे. मध्ये जेवढे जास्त गिअर असतील तेवढं जास्त मेंटेनन्स असतं. वरचा गिअर फुटला तर त्याचे तुकडे खालच्या सर्व गिअरला खराब करत खाली येतात. 15-20 गिअर आणि 15-20 जर शाफ्ट असतील तर 10,000 रुपयाचा मेंटेनन्स सहज येऊ शकतो. तर तेवढ्या मेंटेनन्ससाठी, तेवढा मेंटेनन्स येऊ नये यासाठी एक सिंगल तुम्ही शाफ्ट वापरू शकता, ज्यामुळं तुमचा RPM loss होत नाही. चेन लपकली, RPM loss झाला. शाफ्टमध्ये हा प्रॉब्लेम नसतो RPM loss होण्याचा, त्यामुळं मोठ्या वाहनामध्ये शाफ्ट वापरतात, चेन आणि गिअर नाही. धन्यवाद. हा सिनेरी वर्षा कंपनीचा हा जो लायनर आहे, सिलेंडर लायनर, हा स्प्लिट होतो, ज्यामुळं यामध्ये पिस्टन रिंग, पिस्टन बदलल्यानंतर जर पुढचं काम असेल तर एवढा लायनर तुम्ही बदलू शकता, पूर्ण बॉडी बदलायची गरज नाही. हे काम 1000-2000 रुपयामध्ये होऊ शकतं, पूर्ण 12,000 रुपयाची बॉडी बदलायची गरज नाही.